Amravati शहरातील टाउन हॉल राजकमल चौक येथे गरजू दिव्यांग बांधव आहे, त्यांना फराळाची किट व कापड वितरित करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष तसेच पत्रकार सचिन गजभिये यांच्या मार्गदर्शनात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाव स्तरावर सतत अपंगांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि आर्थिक मदतीकरिता ही संघटना तत्पर असते. अपंग सेवा हीच ईश्वर सेवा यांच्या या उपक्रमाने त्यांनी अपंग बांधवांची व्यथा जाणून घेतली व दिवाळीच्या एक दिवसा अगोदर अपंगांसाठी कापडाची व फराळाची व्यवस्था करून दिली. कोरोना काळामध्ये गोरगरीब, शोषित, पीडित अशा अपंग बांधवांना स्वतः अपंग असून साप्ताहिक अन्नदान करण्याचे मोलाचे कार्य त्यांनी केले. तसेच रक्तदान शिबिरात स्वतः रक्तदान करून इतर अपंगांना सुद्धा रक्तदान करण्यास प्रवृत्त केले. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अपंगांना दिवाळीच्या वेळी जीवनावश्यक वस्तूंची पूर्तता करून दिली जाते. यावेळी एजाज खान, मजीद शाह उर्फ बाबू लोचा, संजीव सारसर, सहसचिव संजय चितवार, सय्यद गफार, शेख रिजवान, इरफान खान, हसन शाह, शेख मोहिब, शाहरुख शाह, अक्षय साबळे व गोपाल वानखडे आदी पदाधिकारी हजर होते. Vidarbha news bureau, Amravati.